नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खरं तर सर आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे ही. काल पाकिस्तानच्या वीस विमानांची घुसखोरी जी आहे ती भारताच्या हद्दीत झाली होती आणि भारतीय हद्दीत दहा किलोमीटर पर्यंत ही वीस विमानं जी आहेत ती घुसली होती. पाकिस्तान वारंवार सांगतो की आम्ही फक्त आमची ताकद दाखवायला आलो होतो, पण पाककडून काल हवाई हद्दीचा मोठा भंग झाल्याचं आता सांगण्यात येत आहे. पाकिस्तानची जी वीस विमानं भारतीय हद्दीत घुसली होती त्यापैकी एक एफ सिक्स्टीन विमान जे भारताकडून पाडलं गेलं होतं त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे जी आपण पाहतोय. पाकिस्तानकडून वारंवार या पाकिस्तानच्या वीस विमानांची भारतात घुसखोरी झाली होती. हवाई हद्दीचा मोठा भंग जो आहे तो पाकिस्तानकडून केला गेला. जे एफ सिक्स्टीन विमान भारताकडून पाडलं गेलं त्याची ही दृश्य आहेत. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार यांच्यासह. वैशाली, काय सांगाल, वीस विमानं घुसली होती आणि एक जे एफ सिक्स्टीन विमान पाडलं, त्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहे ती आपण दाखवत आहोत. काय अपडेट द्याल या बातमीवर?
अगदी काल ज्या प्रकारे भारताने दावा केला होता की पाकिस्तानचे अनेक जे विमान आहेत ते भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला आणि त्यापैकी एक एफ सोळा विमान जो आहे तो भारताने पाडला आणि त्याचा पुरावा म्हणून आज सकाळी आपण जे फोटो चालवले होते आणि त्यानंतर आता हा एक एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ टीव्ही नाईनच्या हाती लागलेला आहे आणि त्या व्हिडिओ स्पष्ट दिसत आहे की जो विमान आहे एफ सोळा तो भारताकडनं पाडला गेला आणि त्याचे अवशेष जे आहे ते आपल्याला बघायला मिळत आहेत. वृषाली,
नक्कीच लष्करी तळ खरं तर निशाण्यावर होता आणि तरी सुद्धा पाकिस्तानकडून असंच म्हटलं जात आहे की आम्ही फक्त आमची ताकद दाखवत होतो. याविषयी काय सांगशील?
अगदी म्हणजे भारताने फक्त जो काही हल्ला केला किंवा जो काही अटॅक केला तो आतंकवादी जो दहशतवादी कॅम्प होता त्याच्यावर होता, कुठलाही कॉमन मॅन जो होता पाकिस्तानचा त्याच्यावर तो अटॅक नव्हता. तरी देखील जेव्हा रिएक्शन त्यांच्याकडनं आला तो भारतावर होता, तर जे सेनेचे लोक.
हम्म हम्म निश्चितच निश्चितच वैशाली, तुमच्याकडून आम्ही अपडेट जाणून घेणार आहोतच, पण आमच्या प्रतिनिधी निखिला आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. निखिला, काय सांगशील, खरं तर वीस विमानं घुसली पाकिस्तानकडून, ही पूर्ण ज्या कुरापती आहेत त्या थांबतच नाही. एकीकडे पाकिस्तान म्हणतं की आम्ही फक्त आमची ताकद दाखवत होतो, तर दुसरीकडे अशा प्रकारचे बॉम्बने भरलेले वीस विमानं जी आहेत ती भारतीय हद्दीत घुसलेली आहेत.
नक्कीच वृषाली, आता आपल्याला कळलं की पाकिस्तानची वीस विमानं जी आहेत ती आपल्या हद्दीमध्ये घुसलेली होती. मात्र कालपर्यंत पाकिस्तानची सहा विमानं भारताच्या हद्दीमध्ये घुसली होती आणि त्यातलं एफ सिक्स्टीन हे जे विमान आहे ते भारतानं पाडलेलं आहे. अशा प्रकारची बातमी आपल्याकडे आली होती. त्यानंतर टीव्ही नाईनवर सगळ्यात आधी आपण एक व्हिडिओ दाखवला होता तो एफ सिक्स्टीनच्या विमानाच्या अवशेषांचा. आज मात्र पूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी दाखवतोय की पाकिस्तान हे सगळे अवशेष घेऊन आता सगळे अवशेष गोळा करून ते घेऊन जाते, अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो आपल्याकडे इथे आलेला आहे. ही सगळी विमानं ही बॉम्ब लोडेड होती आणि त्यामुळे पाकिस्ताननं म्हटलं होतं की एफ सिक्स्टीन असं आमचं कुठलंही विमान आम्ही यासाठी पाठवलं नव्हतं. इम्रान खान यांनी स्वतः हा दावा केला होता. मात्र आज मात्र पाकिस्तानची पूर्ण पोलखोल झालेली आहे. हेच ते विमान आहे एफ सिक्स्टीन जे भारताच्या हवाई दलानं पाडलं होतं. हवेतच याचा स्फोट झाला आणि त्यानंतर ते विमान हे पीओके मध्ये कोसळलं होतं. त्याचे अवशेष पीओके मध्ये त्यानंतर दिसले होते. आज मात्र पाकिस्तानच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं, पीओके मधला हा व्हिडिओ आहे आणि पाकिस्तान आपले हे विमानांचे अवशेष सगळे गाड्यांमध्ये भरून घेऊन जाते. या विमानामध्ये बॉम्ब देखील होते, त्याचे देखील अवशेष जे आहेत ते सुद्धा अशा प्रकारे या गाडीमधून घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे पाकिस्तानची पूर्ण पोलखोल या व्हिडिओनं केलेली आहे.
निश्चितच निखिला, खरं तर एकीकडे इम्रान खान म्हणतात की आम्हाला चर्चा करायची आहे, चर्चा करायची, आम्हाला फक्त ताकद दाखवायची आणि एफ सिक्स्टीनचा ऑपरेशनमध्ये पूर्ण वापरच केला गेला नव्हता. पण जी दृश्य आपल्या हाती आली आहे त्यावरून सरळ कळतंय की पाकिस्तान किती मोठा खोटारडा देश आहे.
नक्कीच वृषाली, आणि एफ सिक्स्टीन हे जे काही विमान आहे ते पाकिस्तान आतापर्यंत आपण हे विमान वापरलंच नाही किंवा आमचं कुठलंही विमान पडलं नाही अशा प्रकारचा दावा केला होता. उलट पाकिस्ताननं भारताचं विमान पाडलं, मिग ट्वेंटी वन पाडलं असा दावा पाकिस्तानकडून केला जात होता. म्हणजे पाकिस्ताननं पीओके मध्ये पडलेलं आपलं एफ सिक्स्टीन हे विमान सुद्धा ओळखलं नव्हतं. आज मात्र याचे अवशेष गोळा करून जात नेताना पाकिस्तान आपल्याला इकडे दिसतोय. एफ सिक्स्टीन हे विमान अमेरिकेकडून पाकिस्ताननं घेतलेलं होतं आणि यासाठी एफ सिक्स्टीन या विमानाचा वापर करण्यात आल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला चांगलंच खडसावलं होतं असंही त्यानंतर आपल्या समोर आलं होतं. सोशल मीडियावर या संदर्भात अनेक व्हिडिओ आणि अनेक मीम्स जे आहेत ते देखील व्हायरल झालेले होते आणि त्यानंतर आता कळतं की हे विमान यासाठी वापरण्यात आलं. प्रत्यक्ष लढाई सुरू नव्हती त्यासाठी तरी सुद्धा पाकिस्ताननं एफ सिक्स्टीन विमान वापरलं आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला या संदर्भात चांगलंच खडसावलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यानंतर आता पाकिस्तानला खूप सारवासारव करावी लागली होती की या सगळ्या कारवाईसाठी आम्ही एफ सिक्स्टीन हे विमान वापरलं नव्हतं. मात्र आता पूर्ण जगासमोर हे आलेलं आहे की पाकिस्ताननं एफ सिक्स्टीन हे विमान वापरलं होतं आणि भारताच्या हवाई दलानं हे विमान हवेतच मारा करून पाडलं होतं. त्याचे अवशेष त्यानंतर पीओके मध्ये दिसले आणि आता हे सगळे अवशेष गोळा करून पाकिस्तान घेऊन जातानाचा हा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आपल्याकडे आलेला आहे. प्रत्येक या संदर्भ संदर्भातली छोट्यात छोटी बातमी टीव्ही नाईन वर आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात आधी या विमानाचे अवशेष जे आहेत ते आपण टीव्ही नाईन वर दाखवले होते आणि सगळ्यात आधी हा व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलाय. पाकिस्तानची पोलखोल करणारा वृषाली.
निश्चितच निखिला, खरं तर आपलं जे विमान आहे मिग ट्वेंटी टू थाउजंड खरं तर त्यापेक्षाही ऍडव्हान्स असं हे विमान आहे एफ सिक्स्टीन आणि अशा विमानाला आपल्या विमानाने हाणून पाडलेलं आहे आणि त्याची दृश्य जी आहेत ती आपण टीव्ही नाईन वर दाखवत आहोत.
नक्कीच वृषाली, एफ सिक्स्टीन हे विमान आपल्या हद्दीमध्ये घुसवून इथे मोठा ब्लास्ट करण्याचा पाकिस्तानचा विचार होता, कारण हे जी काही वीस विमानं त्यांनी भारताच्या हद्दीमध्ये घुसवली होती ती सगळीच बॉम्बने भरलेली होती.
निखिला, एकीकडे डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की हम्म बोला बोला. हम्म हम्म
लेझर गायडेड बॉम्ब यामध्ये होते, त्यामुळे अचूक निशाणा याद्वारे साधला जातो आणि त्यामुळे खूप मोठं डॅमेज करण्याचा पाकिस्तानचा हा प्रयत्न होता.
हम्म
एक प्रकारे आपण समजूयात की पाकिस्ताननं छुपं युद्ध या निमित्तानं भारताबरोबर उघडलेलं आहे असं स्पष्टपणे दिसत होतं.
हम्म
वीस विमानं आणि ती देखील लेझर बॉम्ब गायडेड अशा प्रकारची ही जी विमानं आहेत अशाने खूप मोठं नुकसान होऊ शकलं असतं. लष्करी तळ जे आहेत आपले आणि हवाई तळ हे लक्ष्य करण्याचा त्यांचा इरादा होता, मात्र आपल्या रडारवर आधीच ही विमानं आली आणि त्यामुळे या विमानांना इथून पिटाळून लावण्यामध्ये आणि पाकिस्तानचं एक विमान हवेमध्येच उडवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे.
हम्म
मात्र यामुळे एकूणच भारतानं जो हल्ला केला तो फक्त दहशतवादी अड्ड्यांवर होता, पीओके मधला होता. पाकिस्ताननं मात्र थेट भारताच्या हद्दीमध्ये घुसखोरी करून एक प्रकारे भारताशी युद्ध छेडलेलं आहे आणि त्यामुळेच इतर जे सगळे देश आहेत, मग रशिया, फ्रान्स, अमेरिका, चायना या सगळ्यांनीच पाकिस्तानची साथ सोडलेली आहे.
हम्म
त्याचं कारण सुद्धा हेच आहे, कारण आपण नीती नियमानुसार जातो तर पाकिस्तान मात्र नेहमीच यामध्ये वारंवार चुका करताना दिसतोय. आणि त्यामुळे सकाळी ज्या वेळेला इम्रान खान यांनी या संदर्भामधली पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर त्यांच्या लष्कराची पत्रकार परिषद झाली, दोन्हीमध्ये वाक्यांमधला डिफरन्स आपल्याला दिसत होता की कुठेही एकवाक्यता आपल्याला यामध्ये दिसत नव्हती. याआधी इम्रान खान यांनी म्हटलं की भारताचे दोन पायलट आपल्या ताब्यामध्ये आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा वक्तव्य आलं की नाही, आमच्याकडे फक्त एकच पायलट आहे. त्याचे फोटो पाकिस्तानला रिलीज केलेले होते, त्यावरून देखील पाकिस्तानला फटकारण्यात आलेला आहे. म्हणजे पाकिस्ताननं कोणतीही तयारी न करता म्हणा किंवा एक भांबावलेपणामध्ये अशा प्रकारे भारताशी युद्ध छेडण्याचाच हा प्रयत्न केला होता.
हम्म निश्चितच निखिला, खरं तर डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की दोन्ही देशांना एक चांगली बातमी मिळणार आहे, तणाव जो आहे तो निवळला जाणार आहे. सुदैवानं खरं तर पाकिस्तानचा निशाणा चुकला, त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. पण आता चर्चा करण्यात काय अर्थ आहे जर पाकिस्तानचा खोटारडेपणा असा वारंवार समोर येतोय?
नक्कीच वृषाली, वारंवार पाकिस्तानने या संदर्भात खोटारडेपणा केलेला आहे. पहिल्या दिवसापासून भारतानं हवाई हल्ला केला आणि तेव्हापासूनच पाकिस्ताननं आमच्यावरच भारतानं हल्ला केला अशा प्रकारचा कांगावा सुरू केला होता. ज्या ठिकाणी भारतानं हल्ला केला तिथे दहशतवादी असे कुठलेही कॅम्प नव्हते, त्यामध्ये एकही माणूस मेलेला नाही अशा प्रकारचा कांगावा पाकिस्ताननं केला.
हम्म
त्यानंतर सातत्यानं इम्रान खान आणि लष्कराची पत्रकार परिषद, त्यांचे विदेश मंत्री यांच्यामध्ये कुठे एकवाक्यता नव्हती, वेगवेगळी वाक्य समोर येत होती. त्यासाठी भारतीय मीडियाचा आधार घेण्यात आला, सोशल मीडियावरचे व्हिज्युअल्स त्यासाठी वापरण्यात आले आणि रक्तरंजित असं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या इतक्या खोटारडेपणानंतर इम्रान खान जे म्हणतोय की आता आम्ही चर्चेसाठी तयार आहोत, तर यावर विश्वास तरी कसा ठेवायचा? कारण मुळामध्ये जे काही घडतं त्या संदर्भामध्ये इम्रान खान यांना देखील अधिक काही माहिती आहे किंवा अधिकृत काही माहिती आहे असं त्यांच्या पत्रकार परिषदेमधून सुद्धा दिसत नाहीये. वृषाली.
निश्चितच निखिला, तुझ्याकडून अपडेट्स हे आम्ही घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
तर जी दृश्य आपण पाहतोय ती कशा प्रकारे हे एफ सिक्स्टीन पाकिस्तानचं विमान भारताने हाणून पाडलेलं आहे त्याची ही पूर्ण दृश्य आहेत. कशा प्रकारे या विमानाचे अवशेष जे आहेत ते गोळा केले जात आहेत. एफ सिक्स्टीन पाडल्याचा हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जो आहे तो टीव्ही नाईनच्या हाती लागलेला आहे. पीओके मधली ही दृश्य आहेत ज्यावेळी हे एफ सिक्स्टीन विमान पाडलं गेलेलं आहे आणि पाकिस्तानचा हल्ला करण्याचा प्रयत्न जो हाणून पाडलेला गेलेला आहे त्यावेळची ही दृश्य आहेत. आणि ही दृश्य पाहिल्यावर खरं तर पाकिस्तानचा बुरखा जो आहे तो खोटारडेपणाचा फाटलाय, कारण पाकिस्तानने असं स्टेटमेंट केलेलं की एफ सिक्स्टीन अशा कोणत्याही विमानाचा आम्ही ऑपरेशनमध्ये वापर केलाच नव्हता. पण जी दृश्य आपल्या समोर आहेत त्यावरून सरळ कळतंय की पाकिस्तान हा किती खोटारडा देश आहे. दृश्य पीओके मधलीच आहेत आणि एक्सक्लुझिव्हली ही दृश्य टीव्ही नाईनच्या हाती लागलेली आहेत. हल्ला करायच्या तयारीत आलेला पाकिस्तान प्रयत्न हाणून पाडल्यानंतर आता चर्चेची मागणी करतोय. यामुळे आता याला उत्तर काय देणार, आपलं सैन्य कशा प्रकारे या परिस्थितीला सामोरं जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर जम्मू काश्मीरमधील नौशेरा येथे घुसखोरी करणारा पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान पाडण्यात हवाई दल भारताच्या हवाई दलाला बुधवारी यश आलं होतं आणि हे विमान पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन पडलं होतं. या विमानाचे अवशेष सापडले असून या संबंधीचे फोटोज जे आहेत ते समोर आले. या फोटोत पाकिस्तानी अधिकारी विमान पडलेल्या ठिकाणी पाहणी करताना दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानच्या सात सेव्हन नॉर्थन लाईट इन्फंट्रीचे कमांडिंग अधिकारी हे आहेत जे या एफ सिक्स्टीन विमानाची पाहणी करतायत आणि हे विमानाचे अवशेष जे आहेत ते फोटोच्या स्वरूपात आता व्हायरल झालेले आहेत. दोन दृश्य आपण पाहतोय, हे एफ सिक्स्टीन विमान आहे, हे पाकिस्तानने आपल्या ऑपरेशनमध्ये याचा वापरच केला नाही असं म्हटलं होतं, परंतु हे पाकिस्तानचेच अधिकारी आहेत जे एफ सिक्स्टीन विमानाचे अवशेष जे आहेत ते पाहतायत, घटनास्थळाची पाहणी करतायत. एफ सिक्स्टीन वर जीईएफ एकशे दहाचं इंजिन आहे, हे देखील फोटोज आता मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, त्यामुळे पाकचा खोटारडेपणा आता समोर आलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या आता खरं तर उलट्या बोंबा ज्या आहेत त्याच समोर आलेल्या आहेत.